25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी. हरिनामी रंगली आज ठाणे नगरी,
हरिनामे रंगली आज ठाणे नगरी.
25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी.
25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी. 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी.
हरिनामी रंगली. बघा हा मालवणचा महोत्सव आदरणीय सीताराम राणे 25 वर्ष निष्ठेनं. या खरोखरच इथे राजकारणाचा विषय नाही, पण ठाणे म्हटल्यानंतर जे प्रथमतः नाव समोर येतं ते धर्मवीर रामदास दिघे साहेबांचं. आणि ह्या ठाणे नगरीमध्ये म्हणजे धर्मवीराच्या ह्या पुण्यभूमीत 25 वर्ष लगातार हा एवढा मोठा महोत्सव भरवणं हवा सामान्य माणसाचा काम नाही. हे का सांगा, ह्यो घरात भटकता जेवण तरी घालता का विचारा, आणि ह्यो बाहेरच्या जाणार काय. हा सीताराम राणे त्यांचे झुंजार ते बाणे, सीताराम राणे त्यांचे झुंजार ते बाणे, गुरु लाभले त्यांना नारायण होराणे.
गुरु लाभले त्यांना नारायण होराणे. गुरु लाभले त्यांना नारायण होराणे.
सीताराम राणे त्यांचे झुंजार म्हणजे दरवर्षी कार्यक्रम भरवायचा, जिद्देनं आणि मोठ्या ईर्ष्येनं भरला जातो. आणि आज आज संपूर्ण मालवणी समाज बुवा सांगतायत की नाही मालवणी महोत्सव, मी मालवणीच बोलणार, तुका येत असं तर इंग्लिश बोल. काकडी घ्या काकडी, वाकडी तिकडी काकडी. सीताराम राणे त्यांचे झुंजार भूबाने, गुरुला भले त्यांना नारायण राणे.
गुरु लाभले त्यांना नारायण राणे. गुरु लाभले त्यांना नारायण राणे.
कोकणचा मेवा इथे चाखाया ठेवीला, हो कोकणचा मेवा इथे चाखाया ठेवीला, चाकरमानी वर्ग आस्वाद घेण्याला.
साखरमानी वर्ग आस्वाद घेण्याला. साखरमानी वर्ग आस्वाद घेण्याला.
बघा ही कोकणची भूमी आणि या कोकणात बुवा भरपूर बोललो असतो, पण टायमिंगचं बंधन आहे. समान योग्य समान संधी, पैसो ओढको कोण काही नव्हता नाही. आमची सुपारी ठरलेली आहे. उद्या 10 तारीखला माझी कांदिवलीला वारी होती आणि आमच्या शिवप्रसाद राणेंनी फोन केला, बुवा ही वारी ऍडजस्ट करा. म्हटलं आलो चला 100%. पैसो कोण नेणारा माका सांगा आवशीनू, आणि बहिणीचो खाणार रक्त बसणारच नाही.
जाताना सगळा आपला आपला म्हणतो, पण काय आपला? आपल्यातनं समजा एखादा बुजुर्ग गेला तर काय करतो? समजा नाना कोण असा तर घरात जोरात रडतलो, नाना कटाप्पा झाला गेलो तो पाहुण्यांका कळवलास, आता माका सकाळी नेऊ कळू का परत. रड रड रडणार. आणि नानाची एखादी वस्तू सुद्धा आपण घरात शिल्लक ठेवत नाही. नाना तो दांडो नाना बरोबर जाऊन दे, नाना सुमान करत जाऊन बांधलेलो दांडो रेटून रेटून भुतूर घालणार, तो नाना काही लागता ताव कळत नाही. नाना तो चष्मा कपाटात नको दिसलो की नानाची आठवण येतली की नाना चष्मा घातलं नाही की नाना मोरारजी देसाई. नानाची टोपी कुठ्याची काढणार, नाना घालणार. नानाचा चप्पल त्या सुद्धा जागा खै चप्पलाची नानाच्या हुशार. शाबास रे बाणका. काय नाना आपलं मिरवत चाललो, त्याच्यात नेणारे चार जण व्यवस्थित असले तर. एखाद्या तो पाय जर मेरे घालना घसारलो की ह्या वाटेची आमची शेण बाहेर. काय नाना म्हणतो काही नतो काय रे करतलो वाकडी तिकडी काकडी. दुसरं यांच्याकडे कायच नाही. मी चेष्टा नाही करीत आहे, चांगलो स्वभाव आहे, नवीन काहीतरी हाना ठाण्यात इलं आणि बहिणींचे पैसे खाता शी. हा चाकरमानी वर्ग आस्वाद घेण्याला,
सागरमाणी वर्गात वाद घेण्याला, सागरमाणी वर्गात वाद घेण्याला.
बघा हा महोत्सव आनंदात सजला, बघा हा महोत्सव आनंदात सजला, श्रेय यांचे जाते सीताराम राणेला.
श्रेययाची जाते सीताराम राणेला, श्रेययाची जाते सीताराम राणेला.
वाघेरी गावी जन्मली धन्य माऊली, वाघेरी गावी जन्मली धन्य माऊली.
25 वर्ष पूर्ण झाली म्हणून बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून बाजारी.
आज ठाणे नगरी हरिनाम रंगली, आज
ठाणे नगरी 25 वर्ष पूर्ण झाली बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली म्हणून बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी.
आस्वाद घेऊया जवला पावाचा, जवलो पाव. बुवा तू जाऊन कोणाक तरी चाव आता. बघा या ठिकाणी मालवणी जेवढे स्टॉल लागलेत आमचे, मला वाटतं भरत सुर्व्यांचा सुद्धा मालवणी मसाल्यांचा या ठिकाणी स्टॉल आहे. आस्वाद घेऊया बुवा, ह्या खंय गावत ना. ते काकडे ट्रेनमध्ये विकण्यापेक्षा ते शेंगे आणून चार हय इकलं असतं, पुढ्यात बसान तर लोकांनी घातलं नाही असते रे. ते फणसाचे कुवरे काढून ती चेच भाजी, आमच्याकडे पूस भाजी म्हणतात सध्या. हा इतकोसो जवलो टाकायचो, भारी म्हणजे भारी. तो बहिणींच्या पैसो खाऊ गेलेलो माणूस आणि काकडी तू खा. आस्वाद घेऊया जवलान पावाचा, स्वाद मालवणी तो कोंबडी वड्याचा.
स्वाद मालवणी तो कोंबडी वड्याचा, स्वाद मालवणी तो कोंबडी वड्याचा.
मिरची मिरची लिंब आवळ्याचे बघा लोणचे, संदीप उधार नाही आम्हा कुणाचे.
संदीप उधार नाही आंबा हो कोणाचे, संदीप उधार नाही आंबा हो कोणाचे.
2020 भारी आहे की नाही? गजर चालू झाल्यात तो उठान गेलो. होय पाहुण्या सोयऱ्यांकडे सगळा मागान घेतलो बांधान. ह्या माझ्या झिलाक द्यावा, ह्या माझ्या ह्याका न्यावा, का माझ्या त्याका न्यावा. मिरची लिंबू आणि आवळ्याचे लोणचे, मिरची लिंबू आणि आवळ्याचे लोणचे, हेच उदाहरण मालवणी महोत्सवाचे.
हेच उदाहरण मालवणी महोत्सवाचे, हेच उदाहरण मालवणी महोत्सवाचे.
बघा ही आपली संस्कृती बाबांनो जपून ठेवा. आणि शनिवार आता मुंबईसारख्या ठिकाणी बघा बंद सुद्धा, जेमतेम आमची बारी जे 11 11:15 पर्यंत चालेल. म्हणून शॉर्टकट भजन फुल सुपारी. फक्त पाहुण्यांकडे मी कोणाकडे मागणार नाही. ज्याच्या अंगात खरोखर कला तो आपला जा काय हाता मागा बस झाला बाबा. ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती. अरे असलो परनाळो मराठो ठक तुझ्या जिंदगीवर. अरे वार समोरून कर. आता पाठसून मी गनिमी का कसं करतोय, तू बस, मी थांबणारच नाही. <laughs> हेच आयोजन मालवणी महोत्सवाचे,
हेच आयोजन मालवणी महोत्सवाचे, हेच आयोजन मालवणी महत्वाचे.
ठाणे नगरी बघा धर्मवीर दिघेंची, ठाणे नगरी बघा धर्मवीर दिघेंची. कला हो संस्कृती, कला आणि संस्कृती, कला आणि संस्कृती हीच परंपरा भूमीची,
कला आणि संस्कृती,
परंपरा भूमीची.
कला आणि संस्कृती परंपरा भूमीची.
पुजार शिरसाट रंगले आज, पुजार शिरसाट रंगले आज या गजरी, पुजार शिरसाट रंगले आज या गजरी.
25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी. हरी नामे रंगली आज ठाणे नगरी, हरी नामे रंगली आज ठाणे नगरी. 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी.
आज बघा पुण्यभूमी आली आहे फळाला, मुख्यमंत्री मुख्यमंत्री या माया भूमीने दिला.
मुख्यमंत्री माया भूमीने दिला, मुख्यमंत्री माया भूमीने दिला.
उद्याई दिस बघा सोनियाचे होतील, सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील.
सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील, सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील.
आजही दिन बघा सोनियाचे होतील, सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील.
सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील, सीताराम राणे साहेब नगरसेवक बनतील.
काया पालट बघा होईल या भूमीचा. हो बघा काय हे लिहिलेलं नाही, त्या सुचता मग कोण सुचवता त्या वाजता. याच्यासाठी विदाऊट गुरु तो बनावट चेलो चलत नाही. मी सांगलं नाही, संकरित जन हे वाकडे तिकडे काकडीवालेच आणि बहिणींचे पैसे खाणारे. गणेश मेस्त्री आचरेकर यांच्याकडनं धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतल्याबद्दल 101 रुपयांचा आशीर्वाद रूपी पारितोषिक आलंय. धन्यवाद. काया पालट बघा होईल या भूमीचा, वारसा जपूया कदम सुतार पाटलाचा.
वारसा जपूया कदम सुतार पाटलाचा, वारसा जपूया कदम सुतार पाटलाचा.
काया आमदार होतील.
सीताराम राणे साहेब आमदार होतील, सीताराम राणे साहेब आमदार होतील.
आमदार काय खासदारपणा स्वाभिमान आहे माझ्या कणकवली तालुक्याचा, अभिमान आहे आम्हाला मालवणी मातीचा. मगाशी आल्यानंतर त्यांनी ज्यावेळी मला बोलवून घेतलं ना, या कौंडाळ त्याला नाही होता, पण केळकर साहेब वगैरे या ठिकाणी आले, त्यांच्याबरोबर फोटो काढण्याची संधी मिळाली, याच माझा भाग्य आहे बाबा. आता तू बहिणींचे पैसे खा, मावशींचे खा, नाही तर आणि कोणाचे खा, माका त्याच्याशी देना घेणार नाही. पण उद्या युट्यूबच्या माध्यमातून जाणार की ठाणे उन्नती मैदानामध्ये सीताराम राणे साहेबांच्या महोत्सवामध्ये अभिषेक शिरसाट बुवा एक सुंदर गजर गाऊन गेले, तीच पोच पावती माका होईल. माका पेन्शन नसली तरी झाला. गावान गावान पेन्शन 300 रुपये, माझा रोजचा खर्च 600 रुपये. हा, ज्यावेळी आमदार राणे साहेब होतील, हक्क मागण्यासी भजन रसिक जातील.
हक्क मागण्यास भजन रसिक जातील, हक्क मागण्यास भजन रसिक जातील.
आदराने जाणार साहेब. आमच्याकडे बघा, बाकी नाहीतर कुणाकडे. आज सिंधुदुर्गात आम्ही दोन भाऊ आलोय, पण खरोखर तुमच्या टाळ्यांचे आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एवढं भजन रसिक या ठिकाणी येईल. जरा तुमच्यासाठी जोरदार टाळ्या तुम्हीच मारून द्या. विनोद चुटके हजार आहे, तो सांगायला भरपूर गोष्टी आहेत. बुवा बोलले त्याच्यावरती मी सुद्धा बरंच बोलू शकलो असतो, पण सुरुवातीलाच सांगलं माझ्या माता भगिनींचे हात कानावर जाणार नाही एवढ्या खालच्या पातळीत जाऊन भजन करणार अभिषेक शिरसाट बुवा नाही. हे वाकडी तिकडी काकडीवाले यांनी आयुष्यात त्याच्यात घालवलेला आहे. दुसरा त्यांना काय चांगला सांगा घेणार ना. आता बघा ते का लास्ट शरम हा, माका वाटतं बहीण घरात गेली, तिचे पैसे देऊ तो घराकडे गेलो. हा, बहिणी होती खरोखरच या ठिकाणी त्यांची भगिनी असेल तर राग मारू नका, पण त्यांना काही बसाक नको. आणि आज आवशी तुका ह्यांना काहीतरी हानू काय गावसून, माका भीती वाटते का जीव बीव देवची सवय आहे, कपाळ बिपाळ आपटून येतात खायचं नाही. आता असं तापान येतो ना, पण नाही मी संधी देणार बुवा आता. मी अजूनही गजर लांबू शकलो असते, पण नाही, तू काय करतो तर आम्ही बघतोय भाई, फक्त बस, मी पाठसून झालो तरी गाडी घालीन तुका. हा, आमदार सीताराम राणे जेव्हा होतील, भजन रसिक आपलं साकडे मागतील.
भजन रसिक आपले साकडे मागतील, भजन रसिक आपले साकडे मागतील.
इच्छा पूर्ण होऊ दे अभिषेक मागणे करी, इच्छा पूर्ण होऊ दे अभिषेक मागणे करी.
25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी. हरिनामे रंगली
कुणती कधी परक्या घरी.
हरिनामे रंगली आज झाले 25 वर्ष पूर्ण झाली, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी,
हा. हा.
25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी, 25 वर्ष पूर्ण झाली मालवणी बाजारी.